साक्री तालुक्यातील इंदवे येथील स्वस्त भाव धान्य दुकानातून सुमारे पन्नास किलो तांदूळ चौदाशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे खरेदी करून घरी नेत असताना एका इसमास गावकऱ्यांनी पकडल्याने रेशन दुकानातील काळा धंदा पुन्हा एकदा उजेडात आला आहे. गरिबांसाठी असलेला तांदूळ लाभार्थ्यांना न देता रेशन दुकानदार काळ्या बाजारात विकत असल्याचे खुलेआम उघड झाल्याने गावकऱ्यांमधून संताप व्यक्त होत आहे. मात्र अशा घटना वारंवार घडूनही प्रशासन या घटनांकडे गांभीर्याने पाहत नसल्याने मंगळवार दिनांक रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास रास्त धान्य भाव दुकान क्रमांक रिपीट रास्त भाव धान्य दुकान परवाना क्रमांक एक्क्याऐंशीचे दुकानदार चिंदाबाई गजमल सोनवणे, राहणार इंदवे, तालुका साक्री यांचा मुलगा अनिल देवरे हे रेशन दुकानातील पन्नास किलो तांदळाची एक गोणी सातशे रुपये दराने विक्री करत असताना रवींद्र नाना देवरे यांना आढळून आले. त्यानुसार त्यांनी तक्रार दाखल केली. त्यानंतर साक्री येथील नायब तहसीलदार गोपाळ पाटील, पुरवठा निरीक्षक राकेश साळुंके, तलाठी पी आर पाटील, कोतवाल किरण पवार यांनी घटनास्थळी भेट देत चौकशी करत पंचनामा केला. यावेळी नायब तहसीलदार यांच्यासमोर रेशन दुकानदाराविरुद्ध नागरिकांनी प्रश्न उपस्थित केले व घटनेची कसून चौकशी करण्याची मागणी केली. परंतु घटनेचा पुढील तपास जिल्हा पुरवठा अधिकारी निपक्षपातीपणे करतील, दुकान मालक दोषी आढळल्यास योग्य ती कारवाई करण्यात येईल असे आश्वासन नायब तहसीलदार गोपाळ पाटील यांनी दिल्याने ग्रामस्थांनी सकारात्मक न्याय मिळण्याची आशा व्यक्त केली.